नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. तांब्याचे हे उपाय दूर करतील तुमची आर्थिक चणचण. कलश या गोष्टीला हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानलं जातं. कलश गृहप्रवेशापासून ते सत्यनारायणाच्या पूजेतही आवर्जून वापरला जातो. तांब्याचा हा कलश हिंदू धर्मात शुभ प्रतीक मानला गेला आहे. मात्र हाच तांब्याचा कलश तुम्हाला तुमच्या समस्यांपासून मुक्ती देऊ शकतो असं सांगितलं तर आश्चर्य वाटेल, मात्र हे खरं आहे. तांब्याच्या कलशासंबंधी ज्योतिषशास्त्र काय सांगतं हे आपण आज पाहणार आहोत. तर नंबर 1, घरातला कलह दूर करतो तांब्याचा कलश. घरात पती पत्नी यांच्यात भांडणं होत असतील किंवा घरातल्या कोणत्याही सदस्यांमध्ये भांडण होत असतील किंवा घरातलं वातावरण अशांत असेल तर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून रोज तुळशीला अर्पण करा. असे केल्याने घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि सकारात्मक प्रभाव वाढेल. यासोबतच देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा विशेष आशीर्वादही तुम्हाला प्राप्त होईल. नंबर 2, मानसिक आणि आर्थिक तणाव दूर करतो तांब्याचा कलश. जर तुम्हाला आर्थिक आणि मानसिक तणाव जाणवत असेल तर तांब्याचा कलश तुमची ही समस्या दूर करू शकतो. यासाठी तुम्हाला झोपण्यापूर्वी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ते उशाशी ठेवा. सकाळी उठल्यावर हे पाणी घरातल्या रोपांना घाला. यामुळे तुमची मानसिक आणि शारीरिक समस्या दूर होईल. नंबर 3, घरात सुखसमृद्धी हवी असल्यास करा हे उपाय. घरात सुखसमृद्धी येत नसेल तर सकाळी स्नान करून तांब्याचे भांडे घेऊन त्यात कुंकू आणि अक्षदा घालून त्याचं अर्घ्य सूर्याला अर्पण करावं. नंबर 4, पैसा थांबत नसेल तर करा हा उपाय. घरात पैसा येत असेल मात्र थांबत नसेल किंवा पैशांची चणचण भासत असेल तर तांब्याचा हा उपाय तुमच्या समस्या दूर करू शकतो. पाण्याने भरलेल्या तांब्याच्या भांड्यातून दररोज सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. हा उपाय 40 दिवस सतत करावा. यामुळे कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत होते आणि आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.